अनिशने दिला आपल्या सासूबाईंना नकार. मामांच्या मित्राची दुहेरी अवस्था. ashok mama या मालिकेत अनिशने आपल्या सासूबाईंना मुलांसाठी नकार दिला आहे, कारण त्या अनिशला सांगत होत्या की तू दुसरी नोकरी पकड, कारण मुलं झाल्यावरती भैरवीला एकटीला मुलं सांभाळणं खूप कठीण जाईल. यावर अनिशने त्यांना विरोध करून आता आम्हाला हा विचार करायचा नाही असं सांगितलं आहे. त्यावर त्या अनिशवर नाराज झाल्या आहेत. तर दुसरीकडे मामांच्या मित्रांची दुहेरी अवस्था झाली आहे, त्यांना फारसं काही आठवत नाहीये.
म्हणजे माझ्या घराचा नंबरच मला आठवत नाही. या सगळ्या बिल्डिंग्ज ना मला सारख्याच वाटतात.
कधीपासून बदलायची घर?
नाही आठवत.
तुला नोकरी बदलता येते का बघ ना.
पण का?
भैरवीला वेळ मिळणार नाही ना मुलं सांभाळायला.
पण आता होत आहे ना मॅनेज.
अरे पण तुमची स्वतःची मुलं झाल्यावर नाही ना होणार मॅनेज.
इतक्यात तरी माझ्या डोक्यात असं काही नाहीये.
म्हणजे तुला नकोय मूल?
आत्ता तरी मला मूल नकोय.
तर मामांच्या मित्राची अशी अवस्था पाहून मामांना त्यांची काळजी वाटत आहे. तर अनिशच्या या निर्णयामध्ये साथ देईल भैरवी. मामा आपल्या मित्रासाठी काय करतील उपाय हे बघण्यासाठी कलर्स मराठीवरील ashok mama ही मालिका नक्की बघा. मालिकेचा अपकमिंग ट्रॅक तुम्हाला कसा वाटतो हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.